नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार सात सप्टेंबर. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील असलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. दर्शको, आज दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरण होतं. असं असलं तरीही जिल्हाभर मात्र पावसाचं अत्यल्प प्रमाण होतं. सोलापूर जिल्ह्यात आज तागायत एक जूनपासून चारशे एक्केचाळीस पॉईंट तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून उजनी धरण व परिसरातही आजपर्यंत तीनशे शहाण्णव मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, काल सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये अकरा हजार सातशे क्युसेक एवढी पाण्याची आवक येत होती. त्या आवकमध्ये जवळपास सतरा हजार क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे सदोतीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती. पाठीमागील दोन दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच घाटमाथ्यावर होत असलेल्या पावसामुळे पुणे जिल्ह्यातील धरणामधून भीमा नदीच्या पात्रांमध्ये होणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढलेला असून त्यामुळेच दौंड येथून उजनी धरणामध्ये होणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही वाढ झालेली आपल्याला दिसून येते. या दौंड येथून वाढत असलेल्या आवकमुळे काल दुपारी एक वाजल्यापासून उजनी धरणामधूनही भीमा नदीमध्ये होणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आलेली असून काल दुपारी एक वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये तीस हजार क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, उजनी धरणामध्ये एकूण एकशे एकोणीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला असून त्यापैकी छप्पन पॉईंट वीस टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये दोनशे दहा क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होत असून बोगद्यामधून दोनशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. त्याचबरोबर उजनी धरणामधील सोळाशे क्युसेक पाण्याचा वापर हा ऊर्जा निर्मितीसाठीही करण्यात येतोय. तर आपल्याला माहितीच आहे, काल दुपारपासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. असं एकूण जर बघायला गेलं तर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एकतीस हजार सहाशे क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, काल दिवसभरात जरी सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने विश्रांती दिली असली तरी वातावरण आणखी ढगाळच राहील असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. या उजनी धरणाविषयीच्या अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.